स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे uddhav thackeray आणि Raj Thackeray यांची मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका पाहायला मिळाली. मुंबई आणि मराठीचा मुद्दा ऐरणीवर आला आणि आता या वादात sharad pawar यांनी सुद्धा उडी मारली आहे. मुंबईमधील 40 ते 50 मजली इमारतीमध्ये मराठी माणूस कुठेच दिसत नाही असं sharad pawar म्हणाले. sharad pawar यांच्या वक्तव्याचा राजकीय वर्तुळामध्ये आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. तर sharad pawar यांनी विधान केलेलं आहे, मुंबईच्या गिरणगावामध्ये उंचच उंच इमारती आहेत, 40 ते 50 मजली इमारतीमध्ये मराठी माणूस कुठेच दिसत नाही असं sharad pawar यांनी म्हटलंय.
आज त्या भागात मी जातो, मला अतिशय वाईट वाटतं. एक गिरणी बघायला मिळत नाही, कष्टकरी कामगार बघायला मिळत नाही. त्या ठिकाणी 40 आणि 50 मजल्याच्या इमारती आहेत आणि त्याच्यात माझा मराठी माणूस कुठंच नाही. त्याची ताकद राहिलेली नाही. त्या गिरणीमध्ये खस्ता खाऊन देशाची संपत्ती वाढवणारा कामगार कुठं त्या ठिकाणी. आज हे चित्र या ठिकाणी बघायला.
Zee 24 Taas.